कारल्याच्या भाजीसाठी कारले घेतले, अशी मी पॅनमध्ये त्यांना पलटून घेतले, म्हणजे पूर्णपणे असे भाजून घेतलेले आहे. आणि त्यानंतर कांदा, मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर बारीक चिरून घेतलं आहे आणि कढीपत्ता घेतला आहे. बाकी सुके मसाले वापरायचे, धनिया पावडर, हळदी आणि मीठ हे सर्व वापरायचं आहे. आता पहिलं मला करायचं आहे कढई घ्यायची आणि गॅस चालू करायचं आहे. तर गॅस चालू केलेला आहे. कारले मी मीठ लावून त्याला चिरडून ठेवलं होतं, पूर्ण मीठ लावून ठेवलं होतं. नंतर मग पाण्याने धुवून नंतर त्याला पलटून घेतलं, थोडं पॅनमध्ये पलटून घेतलेलं आहे. डायरेक्ट मी त्याची भाजी बनवत नाही. कढाईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये जिरं पाहू शकता, मी एवढं घेतलं आहे, अर्धा चमचा. आता त्यामध्ये थोडंसं आलं, अर्धा इंच आलं बारीक कापून घेतलं होतं. ह्यामध्ये मी मसाल्याचा वापर करत नाही, लाल मिरची पावडर, त्याऐवजी मी ही मिरची घेतलेली आहे. अगर तुम्हाला खोबरं, ओलं खोबरं किसून घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी नाही घालत आहे, पण तुम्ही घालू शकता. ओलं खोबरं टाकून पण भाजी छान होते. मी तर केव्हा केव्हा ती तशी बनवते, पण आता गरमीचा सीझन असल्यामुळे मी नाही बनवत. आता यामध्ये कढीपत्ता आणि आता हे कांदा घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये मिरची, जी बारीक चिरलेली मिरची घालून घेते. कांदा चांगल्यापैकी तेलामध्ये पलटून घ्यायचा आहे. आता मी थोडं नाचणीची भाकरी बनवून घेते कांदा पलटेपर्यंत. अशा पद्धतीने मी छोटी छोटी नाचणीची भाकरी बनवून घेते. आता कांदा तेलामध्ये पलटून झालेला आहे. आता यामध्ये सुके मसाले वापरते. पहिला वापरते हळदी, तोपर्यंत इथे भाकरीला शेकून घेते.
पाहू शकता भाकरी कशी फुललेली आहे, नाचणीची भाकरी. आता ही दुसरी भाकरी घालून घेतलेली आहे मी. ते सुके मसाले घालायचे. हळदी घातलेली आहे. आता मी धने पावडर वापरते. आता यामध्ये मीठ घालते. मीठ घालून चांगलं कांद्यामध्ये परतून घ्यायचं. आता या भाकरीला कारले घालून घेते. स्लो गॅसवरती ठेवायचे थोडा वेळ, 5-10 मिनिटं शिजायला ठेवायचं. झाकण मारून ठेवते 5-10 मिनिटासाठी. तोपर्यंत मी इकडे भाकरी भाजून भाकरी. तशा पद्धतीने नाचणीची भाकरी झालेली आहे. ही तिसरी भाकरी आहे, ती फुलते. मी कपड्याने शेकवत नाही, मी या वस्तूने शेकवते भाकरी. भाकरी भाजून घेते. हाताने नाही, बघू शकता मी लाटण्याने सहजपणे भाकरी बनवते. या कॉर्न सलाडमध्ये टाकलंय मक्याचे दाणे बॉईल करून आणि त्यामध्ये शिमला मिरची, कांदा, टोमॅटो, काकडी, कोथिंबीर, काली मिरची पावडर, चाट मसाला, थोडासा मसाला असं टाकून मी सर्व असं हे बनवून घेतलेलं आहे. बघू शकता खूप छान झालेलं आहे.